तो अध्याय करिता पठन क्षोभ न पावे कोणी देवता जाण. क्षोभित असल्या होतील शमन सुख सर्व त्यासी देती.
आणि पुन्हा बाराव्या अध्यायामध्ये कथा असे, तो जर अध्याय ऐकला तर कोणतीच देवता क्षोभ पावत नाही. आपण म्हणतो बघा देवाचा कोप झाला, असलं होत नाही. हे अध्याय ऐकल्यानंतर ना कोणताच देव त्याच्यावरती रागवत नाही. आणि अध्याय ऐकायच्या आधी, नवनाथ ऐकायच्या आधी जर एखादा देवता रागवलेली असेल तर ती सुद्धा शांत होते. हे नवनाथ ऐकलेलं आहे, नको ह्याच्या नादी लागायला, कारण नवनाथ हे एवढं सिद्ध आहे तर, आणि त्यांचे ग्रंथही, त्यांचे असणारं चरित्रही अत्यद्भुत पावन आहे. त्याच्यामुळे ही अध्याय ऐकल्यानंतर ना कोणतीच देवता क्षोभ पावत नाही. आणि जर पावलेली असेल अगोदर तर ते सुद्धा शांत होते असं सांगतात.
तेराव्या अध्यायात मैनावती ते प्रसन्ननाथ होऊन केले अचळ सनाथ ब्रह्मरूपी आगळी.